नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा या सुट्टीमध्ये मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी मस्त चटपटीत मखाण्याचा चिवडा कसा बनवायचा, त्यासोबतच हा चिवडा वापरून झटपट मखाण्याची भेळ कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी दीडशे ग्रॅम इथे मी मखाना घेतलेला आहे. थोडासा हा मऊ पडलेला असेल किंवा चिवट झालेला असेल तर थोडासा आपल्याला कढईमध्ये परतून घ्यावा लागेल. तर त्यासाठी हा सगळा कढईमध्ये मी काढून घेतलेला आहे. सात ते आठ मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला हे परतून घ्यावं लागेल. यामुळे यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईल आणि मखाना मस्त कुरकुरीत बनेल. तर सात ते आठ मिनिटे हा मी चांगला परतून घेतलेला आहे आणि हे पहा, मखानासुद्धा मस्त आता कुरकुरीत झालेला आहे. यामुळे बनणारा चिवडासुद्धा मस्त कुरकुरीत बनतो, खूप दिवस तसाच कुरकुरीत राहतो. हा सगळा मखाना आता एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतला. चिवडा मस्त चटपटीत बनवण्यासाठी एक मसाला आपल्याला बनवून घ्यावा लागेल. तर त्यासाठी पॅनमध्ये दीड चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे घेतलेले, दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहे. हलकंसं गरम होईपर्यंत हे परतून घेतलं. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद घेतली, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा दालचिनीची पूड घेतलेली आहे. एक पॅकेट इथे मी मॅगी मसाला वापरलेला आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरू शकता. यामुळे चिवड्याला सुद्धा मुलांना आवडेल असा फ्लेवर येईल. आता हे सगळं एकत्रच तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. मसाला बनवून आता तयार झालेला आहे. एका पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये सगळा मसाला काढून घेतला. आता मंद आचेवरच अगदी काही सेकंदाचा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि तीन ते चार मिनिटे हा मसाला असाच तेलामध्ये परतत राहायचा. म्हणजे मसालासुद्धा तेलामध्ये चांगला शिजला जातो आणि चिवड्याला सुद्धा मसाल्याचा कच्चा फ्लेवर येत नाही. तीन ते चार मिनिटानंतर थोडा थोडा हा मसाला मखाण्यावरती काढून घ्यायचा. थोडा थोडा हा मसाला मखाण्यावरती काढून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे काय होईल, मखाण्याला सगळा मसाला व्यवस्थित चिकटला जाईल. तर या पद्धतीने सगळा मसाला मखाण्यावरती काढून घेतलेला आहे. स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा हा मसाला व्यवस्थित मखाण्याला चोळून घेऊ शकता. हलक्या हाताने हा मसाला मखाण्याला लावून घ्यायचा. आता सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा सैंधव मीठ आणि दोन ते अडीच चमचे पिठी साखर घ्यायची. हे सुद्धा सगळ्या मखाण्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. हा मसाला परतून घेण्यासाठी मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्हाला हवं तर तूप सुद्धा वापरू शकता. तेलाचं प्रमाण सुद्धा थोडंसं कमी घेऊ शकता, पण अगदीच कमी केलं तर मखाण्याला मसाला व्यवस्थित चिकटून राहणार नाही. तर तुम्ही पाहू शकता या चिवड्याला आता रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आणि हे पहा, अगदी झटपट मखाण्याचा मस्त चटपटीत चिवडा बनवून तयार झालेला आहे. मुलांच्या सुट्ट्या आता चालू झालेल्या आहेत, मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचा. एक महिना हा चांगला टिकतो आणि तसाच कुरकुरीत राहील. प्रवासामध्ये सुद्धा मुलांना खाण्यासाठी हा चिवडा घेऊन जाऊ शकता.
झिपलॉक बॅगमध्ये हा पॅक करून सुद्धा घेऊन जाऊ शकता. आता हा चिवडा वापरून झटपट मखाण्याची भेळ कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडासा हा मखाना चिवडा घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घेतलं, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घ्यायची. चिंच गुळाची जर चटणी असेल तर एक चमचाभर ही चटणी यामध्ये ॲड करायची किंवा लिंबूचा रस सुद्धा पिळून घेऊ शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे पहा, अगदी झटपट अशी ही मखाण्याची चटपटीत भेळ बनून तयार झालेली आहे. चिवडा जर तयार असेल तर कुठल्याही प्रकारची भेळ आपण यापासून बनवू शकतो. गरमीमध्ये तर मखाना आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे आणि मुलांसाठी तर खूपच हा पौष्टिक आहे. तर पौष्टिक आणि चटपटीत असा हा चिवडा नक्की बनवून ठेवा. या पद्धतीने जर बनवला तर मसाला आणि मखाना वेगळं होणार नाही, मसाला चांगला त्याला चिकटून राहील आणि त्यामुळे चिवडा सुद्धा चवीला छान लागेल.